शेतकऱ्यांसाठी Bachhu Kadu मैदानात उतरलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांचं होम पेज नागपूरमध्ये बच्चू कडूंचा महा एल्गार मोर्चा आहे. कर्जमुक्तीसह नुकसान भरपाईसाठी कडू आक्रमक झालेत. हजारो शेतकरी ट्रॅक्टर घेऊन आता या मोर्चामध्ये सहभागी झालेत. बच्चू कडूंचा हा महा एल्गार मोर्चा आज मुख्यमंत्र्यांच्या होम पिचवर धडकतो आहे. हजारो शेतकऱ्यांसह बच्चू कडू आता नागपूरकडे जातात आणि वर्ध्यामध्ये बच्चू कडूंचं जोरदार स्वागत करण्यात आलेलं आहे.
सात सातव्या महिन्यात मीटिंग मुख्यमंत्र्यांसोबत झाली, त्याच्यावर चर्चा
आज नागपूरमध्ये बच्चू कडू धडकतात, त्यापूर्वी त्यांची प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळते. हजारो शेतकरी ट्रॅक्टर घेऊन या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत.
झाली, त्यांनी बऱ्याच गोष्टीचा होकार दिला आणि तरी सुद्धा काही निर्णय होत नसत.
गावागावामध्ये बच्चू कडू यांचं स्वागत होत आहे. तर बच्चू कडूंचा हा महा एल्गार मोर्चा आज नागपूरमध्ये सुरू होतोय आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. अनिरुद्ध, हा महा एल्गार मोर्चा आहे बच्चू कडूंचा आणि नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या होम पिचवर आता हा महा एल्गार धडकतोय. काय नेमकी सगळी तयारी दिसतीये आणि शेतकरी बांधव किती मोठ्या प्रमाणात या मोर्चात सहभागी होत आहेत?
नक्कीच काल जर पाहिलं तर अमरावतीच्या बेलोरा येथून शेकडो ट्रॅक्टर घेऊन बच्चू कडू जे आहे ते नागपूरच्या दिशेने रवाना झालेले आहे. बच्चू कडू काल वर्धा जिल्ह्यातील सुकडीबाई या गावामध्ये येऊन मुक्कामी थांबलेले आहेत. काही शेतकरी अक्षरशः रात्रभर जागून जे आहे ते त्यांनी रात्र काढलेली आहे. आणि सध्या जर पाहिलं तर आज बच्चू कडूंच्या या आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी सरकारच्या वतीनं एका बैठकीचं मुंबईमध्ये आयोजन केलेलं आहे. मात्र या बैठकीला बच्चू कडू जाणार नसल्याची जी आहे ती माहिती खुद्द बच्चू कडू यांनी दिलेली आहे. मी सध्या सुकडी बैल या गावामध्ये आणि आपण इथे पाहू शकतो मोठ्या प्रमाणात शेतकरी जे आहे ते ट्रॅक्टर घेऊन या ठिकाणी आलेले आहे. हा वर्धेकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यांवर लांबच लांब जी आहे ती ट्रॅक्टरची रांग लागल्याचं इथं आपल्याला पाहायला मिळते. मुंबईमध्ये बावनकुळे यांच्या नेतृत्वामध्ये एक बैठक जी आहे ती सरकारच्या वतीनं होणार आहे. मात्र या सर बैठकीला बच्चू कडू जे आहे ते जाणार नाहीत आणि या बैठकीला जर बच्चू कडू जाणार नसले तरी सध्या समजा एक सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते बच्चू कडूंच्या भेटीसाठी येणार असल्याचं विश्वसनीय सूत्रांची माहिती झी चोवीस तासला मिळालेली आहे. आणि त्यामुळे या बैठकीमध्ये बच्चू कडूंसोबत सरकारच्या शिष्टमंडळाची काय नेमकी चर्चा होते हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि त्यानंतर बच्चू कडू नागपूरमध्ये दाखल गेल्यानंतर काय पवित्रा घेतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
अगदी अनिरुद्ध, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी आपल्याकडून या संदर्भातली ताजी माहिती जाणून घेत राहू. आणि कसा नेमका महा एल्गार मोर्चा हा नागपूरमध्ये पोहोचतो आहे, काय नेमके शेतकरी बांधव त्या ठिकाणी मागणी करणार आहेत हे आपण सगळं जाणून घेणार आहोत. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.